नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर मला माहिती आहे की तुम्ही आज एक्सपेक्ट करत होतात की आज हाहावरती पॉडकास्ट येईल, पण मी म्हटलं हाहावर आपण उद्या करूया, कारण अजून एक आता एकच व्हिडिओ तिचा यायचा आहे, परत ती सॅटर्डे संडे एनिवेज सुट्टीवर जाईल, तर मग हा तिचा पूर्ण वीकचा आपण पिट्टा एकदाच पाडूया. So once her tomorrow's vlog is out, will do reaction video on it. तर उद्या मी करण्याचा विचार केला आहे, है की नाही, बरोबर की नाही? तो आज let's go माना. बोम बोम बोमला काय पाहिजे आता? कसं करायचं आता, कसं करायचं? तुला उचलून घेऊ? बोम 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 बोम. बापरे, बोम नाही झाला कोण, अजिबात झाला सुपर हिरो. रडू लागला बोम, हसला बोम, बघतो बोम, हुंकारे देतो. अरे बाबा, माणसाचं मूल आहे ते, हे सगळीच मुलं करतात. बोम काय वेगळा करतोय, नुसती बोंबा बोम सगळी, आहे की नाही? त्या ट्रिपच्या ह्याच्यामध्ये टायटल दिलं होतं, बोम अचानक रडू लागला. मला वाटलं काय माहिती बोमला, आपल्याला वाचल्यावर असंच वाटतं ना की काय बाबा लहान मुलं आहे, पोटात बिटात दुखायला लागलं की काय, ट्रिपला वगैरे काय हवा पाणी बदललं त्याच्यामुळे रडू लागला की काय, काय झालं. बघते तर काय नॉर्मल सुसू पट्टी दुधू त्याच्यासाठी, ते सुद्धा एकदाच थोड्या वेळेसाठी रडला, तर त्याचं या माणसाने टायटलच बनवून टाकलं. कसे रे कसे हे आईबाप, म्हणजे ना अक्षरशः मुलांच्या जीवावर खतरनाक लेवलचे छापतायत, म्हणजे लाजा पण नाही वाटत यांना. आणि त्याच्यासाठी ना आपल्या मुलांचं काही निगेटिव्हरित्या टायटल पण देतात. म्हणजे ह्यांनी काहीही केलं तरी चालेल, हे लोक कितीही खाली पडले, कितीही इनडायरेक्टली त्या मुलांचा वापर केला, इनडायरेक्टली काय डायरेक्टलीच म्हणते मी, वापर केला, किती त्यांना निचोडून काढलं, त्यांच्यावरती कॉन्ट्रोवर्शियल टायटल्स क्लिकबेट देऊन त्यांच्यावर पैसे छा छापले, व्ह्यूज छापले तरी चालतंय, कारण मुलं पैदाच त्याच्यासाठी केलेत ना ह्यांनी, तर त्याच्यामुळे ते त्यांच्यासाठी ओके. पण त्याच्यावर आम्ही रिॲक्शन दिलं किंवा इतरांनी कॉमेंट केल्या किंवा इतरांनी त्यांचं मत प्रदर्शन केलं तर मग त्यांना झोमतं. आमच्या मुलांना बोलतात, आमच्या मुलांना असं करतात. अरे बाबा, जर तुझं कंटेंट मुलां भोवतीच म्हणजे रिव्हॉल्व्ह होतं आणि त्यांच्याशीच निगडीत आहे, कारण बेसिकली तेच असतं ना, कारण दुसरं काय तुमचं काही आहेच नाही दाखवण्यासारखं, कारण तुमचं काम पण तेच आहे आणि त्याच्यावरच तुमचं पोट आहे, तेच पोचतायत. आता मोठी पोसत होती, तिचं कमी पडतंय म्हणून आता ह्याला टार्गेट करतायत, ह्याला आत्तापासनं ट्रेन करताय, तर त्याच्यामुळे ते किड्स पॉलिसीच्या अंडर येतं. आधीच आपण नियम धाब्यावर बसवायचे, हा यूट्यूबला फसवायचं आणि आपण adult content not for not made for किड्सच्या कॅटेगरीमध्ये टाकायचं त्याला, कारण रेव्हेन्यू जनरेट चांगला झाला पाहिजे, कॉमेंट सेक्शन ऑन राहिलं पाहिजे. कारण जर तुम्ही किड्सच्या अंडर ठेवलं, म्हणजे मेड फॉर किड्स ठेवलं, तर तुमचं कमेंट सेक्शन ऑफ होतं आणि बाकीचे पण काही गोष्टी आहेत ज्या गोष्टी अप्लाय होतात आणि त्यामुळे कॉमेंट सेक्शन बेसिकली ऑफ असल्यामुळे कसं होतं की अल्गोरिदमला कमी येतं चॅनल, कारण एंगेजमेंट कमी होते इव्हेंच्युअली, कारण तुम्ही कॉमेंट करू शकत नाही तर साथ प्रतिसाद देता येत नाही आणि कम्युनिकेशन होत नाही, त्याच्यामुळे एंगेजमेंट कमी होते. त्यामुळे हे लोकं असं थोडं इकडचं तिकडचं दाखवून त्याला एडल्ट एडल्ट नाही म्हणता येणार, पण not made for kids च्या ह्याच्यामध्ये कॅटेगरीमध्ये टाकतात. सो जर ते not made for kids आहे तर त्याच्यावर रिॲक्शन हे येणारच and you have to be ready for it. आता तर त्या मायनाला मायना हे लोकं म्हणतच नाही आहेत, नुसतं तिजा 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 चाललंय. त्यामुळे तिचं फिल्मचं प्रमोशन पण होतं आहे आणि तिला सतत त्या रोलमध्ये म्हणजे असं म्हणतो ना आपण, ते ती तो जो रोल असतो त्यावेळेला ती व्यक्ती ते रोल तो ते कॅरेक्टर जगत असते, तर तसं तिच्या डोक्यामध्ये ते घुसवणं चाललं आहे, तिला ते कॅरेक्टर जगवणं चाललं आहे. आणि ह्याच्यामध्ये फक्त वडील नाही आहे, आई पण काही कमीची नाही आहे. आई पण मेक शुअर करते की मुलीला कसं भरडून घ्यायचं, कसं तिच्यावर आपल्या इच्छा थोपायच्या, ज्या आपल्या अधुऱ्या राहिल्या, ज्या आपल्याला नाही मिळालं ते तिच्याकडनं कसं पूर्ण करून घ्यायचं. आणि मग तिलाच त्याची आवड आहे, ती तिलाच होती, आम्ही काही जबरदस्ती नाही केलं, ती मनापासनं करते. अरे ती ॲक्टिंग मनापासनं करत असेल, पण बाकीच्या गोष्टी ज्या तुम्ही तिच्यावर थोपवता, तिचं जे मूळ तिचं जे व्यक्तिमत्व आहे तेच तिच्याकडून काढून घेता, तिची आयडेंटिटी काढून घेता, तिला परत परत दुसऱ्या त्या फिल्मच्या कॅरेक्टरच्या नावाने हाक मारता आणि एक्सपेक्ट करता की तिने रिस्पॉन्ड करावं. तर हे किती खालच्या पातळीचं कृत्य आहे, हे किती म्हणजे आईबाप म्हणून तुम्हाला लाज वाटली पाहिजे अशा गोष्टी करताना. मुळातच फिल्म जर चांगली असेल, स्टोरी लाईन जर चांगली असेल, सगळ्यांनी छान काम केलं असेल तर ती फिल्म चांगलं परफॉर्म करेलच. त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करण्याची गरज नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी कधी करायच्या असतात माहिती आहे? जेव्हा त्या फिल्मचं शूट चालू असतं. आता शूट संपल्यानंतर तिला कॅरेक्टर जगवण्यात काहीच पॉईंट नाही आहे, कारण ऑलरेडी ते तिचं जगून झालेलं आहे, शूट is over, तिचं काम करून झालेलं आहे. ते आधी करतात जेणेकरून त्यांच्यामध्ये ती ती व्यक्ती आहे म्हणून ते नॅचरल वाटावं, त्यांचं जे काम आहे ते नॅचरली बाहेर पडावं, त्यासाठी ते केलं जातं. पण आता तुम्ही फक्त प्रमोशनसाठी करताय, कसं हिची फिल्म चालेल आणि कसं आपल्याला छापता येईल यासाठी करताय. काय लॉजिक आहे आता मूव्ही पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर, सगळं स्क्रीनिंग वगैरे त्याचं झाल्यानंतर, त्याच्यानंतर ट्रेलर आउट झाल्यानंतर, त्याच्यानंतर जर तुम्ही तिला ते कॅरेक्टर जगवताय तर काय काय उपयोग काय आहे त्याचा? ते फक्त आणि फक्त आता पुढचं तिचं प्रमोशन चांगलं व्हावं आणि सतत ते लोकांच्या डोक्यात राहावं की मायनाची फिल्म येते, मायनाची फिल्म येते, आणि नंतर मग त्या फिल्मच्या जोरावर आपल्याला बक्कळ छापता यावे यासाठी ह्या आईबापाचे प्रयत्न चाललेले आहेत. आणि मला खरंच असं वा म्हणजे आत्तापर्यंत असं वाटत होतं की हिचे वडीलच, पण वडील बाबा ते दिसतात म्हणून असं आपल्याला वाटतं. खरी सूत्रधार तर आई आहे, ती पण तेवढीच इन्वॉल्व आहे. मग ते नट्टापट्टा करणं असो, हिला नाचवणं असो आणि इतर गोष्टी करणं असो. आणि ह्याच्यामध्ये क्रेडिट घेण्यासारखं काहीच नाही आहे की ओली बाळंतीण असताना पण तिच्या रील्स बनवायची, तिच्या मेक तिचा मेकअप करायची, एवढं तिने केलं आहे, असं केलं आहे, तसं केलं आहे. काही गरज नाही आहे. नाही केलं कोणी तुम्हाला बोलणार नाही आहे. लोकं समजून घेतील, उलट लोकं तुमचा रिस्पेक्ट करतील की तुम्हाला स्वतःची हेल्थ, स्वतःचे मुलांची काळजी आहे instead of just making money. पण तुम्ही इतके हपापलेले आहात, इतके हपापलेले आहात की तुम्हाला नुसतं दोन्ही बाजूने ओढायचं आहे. जे मूल आत्ता जन्माला आलं आहे, ज्याला काही कळत पण नाही आहे, त्याच्याकडनं पण मॅक्सिमम तुम्ही रेव्हेन्यू जनरेट करण्याचा प्रयत्न करत आहात. ते काय ते मोशन पिक्चर काय रिलीज होणार होतं का काय ते ते म्हणतात, ते मला टेक्निकल टर्म आठवत नाही आहे, पण जे पण काय आहे ते तुम्ही समजून घ्या. ते त्याच्यासाठी ती गेली होती आणि तेव्हा कशी बोलत होती बघितलं, एकदम मोठ्या मुलीसारखी, बापरे, की काय मी सगळं मीच करायचं का, प्रमोशन पण मीच करायचं, ॲक्टिंग पण मीच करायची, म्हणजे बोलणं बघायचं. आणि लोकांना ते खूप फनी वाटत होतं. त्याच्यामध्ये फनी काय आहे, एका लहान मुलीकडनं हे असं बोलणं आणि लिटरली म्हणजे असं तिला असं वाटू लागलं आहे की she is the best seller आणि तिला असं म्हणजे तिला पुढे केलं की she is being lucky charm or the best. म्हणजे तिला ते आहे ना एखाद्या मूवीजमध्ये वगैरे इंडस्ट्रीमध्ये असं मान्यता आहे की काही लोकं, काही ॲक्टर्स किंवा काही व्यक्ती लकी चार्म असतात, काही गोष्टी लकी चार्म असतात, त्यांना यूज केलं तर फिल्म चालते किंवा प्रॉफिट मेकिंग होतं. तर त्या प्रकारचं हिला असं कुठेतरी वाटू लागलं आहे की तिचा फेस म्हणजे लाईक बेस्ट सेलिंग फेस आहे आणि ती काहीतरी खूप मोठी आहे, खूप भारी आहे आणि तिला तिला बघितलं की लोकं असे लगेच फिल्म बघायला येतील वगैरे. सो हे कोण डोक्यात घालतं ह्यांच्या आणि हवा जाते. आणि खरंच ह्या मुलांचं फ्युचर एकदम डेंजर असतं. ह्या ह्या लोकांना अजिबात फेल्युअर सह सहन होत नाही. हे कितीही कोकलून म्हणाले की नाही आम्ही तिला सांगितले की ठीक आहे, मिळालं तरी हरकत नाही, नाही मिळालं तरी हरकत नाही, पण हे फक्त बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात असतो तिच्या पूर्ण ॲटिट्यूडवरनं आणि ह्यांच्या टुवर्ड्स हर जो ॲटिट्यूड आहे त्याच्यावरनं ही एकूण एकच गोष्ट क्लिअर आहे की बस इसको दिखाओ और पैसे कमाओ. हे ह्यांनी आईवडिलांनी पण हेरलेलं आहे आणि जे मेकर्स आहेत ते पण ह्याच गोष्टीचा मॅक्सिमम यूज करून घेत आहेत की बस जो बिकता है उसको ही दिखाने का. सो ये बिकती है इसलिए इसको दिखाने का. मी स्पष्टच बोलते. आणि इन जनरलच जनरलच मला असं वाटतं की मराठी कंटेंटला एक खूप वेगळं वळण आता देण्याची गरज आहे, कारण खूप रिपिटेटिव्ह होत आहे, खूपच असं म्हणजे काही नाविन्य नाही आहे, काही इंटरेस्टिंग नाही आहे, तेच तेच बोरिंग. तुम्हाला जनरेशन वाईज पुढे सरकलं पाहिजे. इवन ते लहान मुलांचं असलं तरी पण लहान मुलांच्या चॉईसेस आता बदललेल्या आहेत. त्यांना आता बरेचसे म्हणजे ब तुम्ही म्हणू शकता की आजकालची लहान मुलं जन्मतःच प्रॅक्टिकल असतात आणि त्यांना अशा थातूरमातूर भाकडकथांवर विश्वास नाही बसत. त्यांना खूप सायंटिफिक प्रूफ द्यावे लागतात, त्यांना खूप रिझनिंग असतं ह्या प्रत्येक गोष्टीला. ते तुम्हाला क्वेश्चन विचारतात. असं नुसतंच असं देवाकडची गोष्ट, देवाला असं चिनचिन चेटकीण असे प्रकार आता चालू शकत नाही. आता मी फक्त आणि फक्त लहान मुलांपुरतंच बोलते. इवन मोठ्यांचं कंटेंट पण मराठीचं रटाळच आहे. एक दोन विषय तेच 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 त्यातच ते खेळत असतात आणि त्याच्या बियॉन्ड जाण्याचा ते प्रयत्नच करत नाही आहे. आता सध्या बेस्ट कुठे असेल स्टोरी रायटिंग आणि स्क्रिप्ट आणि इनोव्हेशन तर ते आहे साऊथमध्ये. मराठी ला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप अपग्रेड होण्याची गरज आहे. You are far far behind. Literally काही वर्षापूर्वी मी माझ्या भाच्याला ते चिनचिन चेटकीणचं नाटक दाखवायला घेऊन गेली होती. तेव्हा तो अगदी लहान होता, म्हणजे एक सहा सात वर्षाचा असेल. आणि तेव्हा ना त्याच्या चेहऱ्यावरची माशी हलली, ना तो घाबरला, ना त्याला हसू आलं, ना काही. आणि लिटरली he was bored. आणि अगदी तो म्हणत होता की जाऊया का आत्या आपण, बस झालं, मला बोर होतं आहे. तुम्ही स्वतःच्या मुलाला बसवून तिथे एकदा चेक करून घ्या की त्यांचा रिव्ह्यू काय येतो आहे. म्हणजे इन जनरलच, म्हणजे एक साधी टिप मी तुम्हाला देऊ इच्छिते की असंच त्यांना विदाऊट एनी प्री नोशन किंवा काहीही न सांगता त्यांना असं एक मूवीला आपल्याला जायचं आहे म्हणून घेऊन जा आणि त्यांना एक स्क्रीनिंग त्यांच्यासाठी खास ठेवा काही एज ग्रुपसाठी आणि त्यांचे जेन्युइन रिव्ह्यूज घ्या आणि मग तुम्हाला कळेल की कुठे where you are lacking and where you have to improve. आणि नंतर मग ही मैना घरी आली, तिथून सगळीकडे प्रमोशन आणि इकडे तिकडे सगळे मीटिंग्स अटेंड करून की तिची मग नजर वगैरे काढायची. हे किती ओव्हर आहे ना. म्हणजे हे तुम्ही परत परत डंके की चोट पर साबित करतायत की बाबा ही आमची लक्ष्मी आहे, आमच्या लक्ष्मीला कोणाची नजर नको लागायला बाबा, ही आमची धनाची पेटी आहे, इधर से माल आता है, ये ऐसे ही माल लाती रहे, इसको कोई नजर ना लगे. ही सगळी स्पेशल ट्रीटमेंट ही आहे फक्त आणि फक्त की ती अर्न करून देते आहे त्यासाठी आहे. अदरवाईज अजिबात असं काही आपण आपल्या मुलांना असं करतो का, शाळेतनं आल्यावर असं त्यांच्यावरून काय म्हणजे हुशार मूल असेल, अभ्यासात हुशार वगैरे असेल, परीक्षा देऊन आला तर त्याची नजर बिजर काढतो का? नाही काढत. पण जिथे पैसा आता ना पैसा, तिथे हे सगळे नाटकं असतात, असे चोचले, असे कुत्सित मनोवृत्तीचे आणि असे बोलतात ना छोटी छोटी सोच रखने वाले लोग है. ह्यांच्यासाठी शिक्षण आणि शिक्षणातून मिळणारा मान सन्मान, शिक्षणातून मिळणारी अचीवमेंट हे सगळं काही नाही आहे ह्यांच्यासाठी. आता ती म्हणाली ना की मी मला असे खूप सारे ऑफर्स येत आहेत आणि मी सगळ्या ग्रॅब करते आणि मला शाळेत नाही जाता येणार आणि त्याच्यामुळे आत्ता सोडवतील शाळा तिची ऑलमोस्ट. तर काय ती नावालाच जाते तसं पण, म्हणजे सगळं काय किती वेळा जाते आणि किती वेळा दिसते शाळेमध्ये ते तो मोठा क्वेश्चन मार्कच आहे. त्यांच्यासाठी शिक्षणाला प्राधान्य नाहीच आहे. पैसा आणा, पैसा कसं पण करो, पैसा लाते रहो, आना चाहिए आना चाहिए, फ्लो होते रहना चाहिए, फ्लो रुकना नहीं चाहिए, बस हेच ह्यांचं अल्टिमेट मोटिव्ह असतं. आणि बाकी यांना बाकी कुठल्याही गोष्टीशी काहीही घेणं देणं नसतं. मग त्यासाठी तुम्ही खूप रील्स करा, मग यूट्यूबवर त्या रील्स टाका, इंस्टाग्रामवर रील टाका, त्याच्यानंतर मग कुठले शोज करा, त्याच्यानंतर सिरियल्स करा, मूवीज करा, जितकं जितकं ग्रॅप करता येईल कर करा, कल हो ना हो असं फक्त ह्यांनी कामाला लावायचं असतं मुलांना. आणि ह्यांचं पूर्ण मुलांचं चाइल्डहूड पूर्ण स्पॉईल करून टाकतात. आणि वर्स्ट सिनारिओ म्हणजे जेव्हा ही मुलं मोठी होतात आणि चाइल्ड आर्टिस्ट म्हणून इतकं त्यांना डोक्यावर चढवलेलं असतं, लोकांनी तर सोडाच, पण लोकं तरी वेळोवेळी कधी कधी अधेमध्ये थोडंसं रियालिटी चेक देतात, पण आईवडीलच, कारण जो खूप कमाई होत असते आणि बँक बॅलन्स दिसत असतो, त्याच्यामुळे इतकं डोक्यावर चढवून ठेवतात, इतकं डोक्यावर चढवून ठेवतात. आणि जेव्हा मोठे होतात आणि त्यांना अपॉर्च्युनिटीज मिळत नाहीत, खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं, मेजरली मानसिक नुकसान होतं, मा मानसिक त्यांना हानी पोचते, कारण हे डायजेस्ट करणं is not that easy. कितीतरी चाइल्ड आर्टिस्टना आपण रिहॅबमध्ये जाताना बघतो, त्याचं कारण हेच आहे. तर थोडं थोडकं एखादं चान्स मिळाला म्हणून केलं गोष्ट वेगळी आहे, पण कुठल्या गोष्टीचा किती हव्यास धरायचा, you should know where to stop. आणि मेकर्सना पण हेच सांगणं आहे की इतके ऑप्शन्स आहेत, इतकं टॅलेंट आहे, सगळ्यांना एखाद दुसरा चान्स पण मिळू शकतो. प्रत्येक वेळेला त्याच त्याच मुलाला repeatedly just because known face आहे म्हणून आपल्या फायद्यासाठी त्या मुलांच्या आयुष्याचा विचार करा, पुढे काय होईल. तर कितीतरी आहे, एकदा हिला चान्स द्या, एकदा तिला चान्स द्या, त्याच्यामुळे कसं होईल, बॅलन्स पण राहील, सगळ्यांना संधी पण मिळेल आणि पुढे होणारे भविष्यात होणारे दुष्परिणाम आपल्याला टाळता येतील. ह्यांच्या घरातली अगेन नेपो व्लॉगर म्हणजे ती भक्षी, हिची मायनाच्या आईची वेट्टाची बहीण, ती तर बाबा यांच्या घरातच पडलेली असते, कारण तिला पण कळून चुकलं इधर बहुत कंटेंट है बॉस, इधर बहुत छपाई है, उधर गाव में क्या है. ती पण एक नंबरची, आता काय बोलली असती मी, म्हणजे ती पण इथे इथे छपाई आहे, मुंबईत राहायचं आहे, मुंबईत राहून छापायचं आहे, काही का कारणाने होईना का, म्हणजे बहिणीच्या पोरांवर का नाही छापायचं, तर मी पण छापते म्हणून इथे तर राहायचं आहे, बहीण मुंबईत राहते, पण मुंबईला नावं ठेवायची, तुमच्या मुंबईत असंच नसतं, तुमच्या मुंबईत हेच नाही आहे. मग जा ना बाई, तू जिथे आहे तिथे जा आणि तिथून तुझ्या जीवावर कर ना व्लॉगिंग, कशाला इथे पडीक असते बघाव तेव्हा, हां आयत खाऊ कुठची.
ती पण बोमला सेल करून पैसे कमवते, चांगली छापते, ते व्ह्यूज कमवते. लाज पण नाही वाटत ना त्या बहिणीला वाटते ना जिजाला वाटते. हां, तुमची मुलं म्हणजे काय सगळ्यांसाठी पैसे कमवण्याचं साधन आहे का? तुमच्यासाठी आहेच, पण तुमच्या घरातले पण त्यांना तीच गिनती करायला लागले आहे. कसले रे, म्हणजे इतकी म्हणजे ना लाज, म्हणजे लाजेच्या पण पार एकदम पोचलेले आहेत हे, एकदम कोडग्या कसल्या कातडीचे आहेत काय माहिती. आणि त्याला म्हणतात त्या बाळाला, त्याला पण कन्फ्यूज करून टाकतील. त्याला बोलतात हिला तिजा दीदी बोल, ही मायना नाही आहे, मायना नाही, आता तिला तिजा दीदी बोलायचं. हसला बघ, हसला बघ, हसला बघ. अरे ते बाळ आहे, त्याला काय कळतंय? ते बोलतं तो तुमच्यावर हसतोय, तो बोलतोय हे काय आता, हे तिजा तुझ्या काय चाललं काय, हे काय पागल घरात मी जन्माला आलो म्हणत असेल तो. देव करो आणि मोठा होऊन जेव्हा त्याला समज येईल तेव्हा तो म्हणू दे भाई मुझसे ना हो पाएगा, तुम तुम्हारा देख लो भाई, मैं तुम्हारा पैसे कमाने का साधन नहीं हूँ और ना ही हो सकता हूँ, मुझ पे मुझ पे उम्मीद मत लगाओ. मी माझं पूर्ण बालपण एन्जॉय करणार आणि नंतरचं नंतर बघू, असंच बोलणारा पाहिजे. म्हणजे आता तर तो काय म्हणतात त्याला, आता कुठलं जनरेशन आहे ज्या जनरेशनमध्ये तो पैदा झाला, एक तर ते पण Gen Z, Gen alpha, beta, काय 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 निघालं आहे, ते पण सगळे कन्फ्युजनच आहे खरंच. या मंद भक्तांचं ना मला क काही म्हणजे त्यांना स्वतःला असं काय करता येतं की नाही. अरे तुमची एवढी लायकी तरी आहे का की तुम्ही कुठे फिरायला घेऊन जाऊ शकता आपल्या मुलांना, किंवा तुम्ही स्वतः तरी आयुष्यात कधी फिरायला गेले असाल का? की ह्यांना विचारतात की तुम्ही कसं ट्रॅव्हल करता आम्हाला सांगा, मग काय काय घेऊन जातात, काय काय एसेन्शियल आहे. आणि हिला तर वाटच बघत असते ही वेट्टा. आपण बसून आहे ना एकदा ह्यांना सांगूया बसून, ह्यांची पण एक जागा आहे फिक्स, त्या बेडवर बसायचं हां, आणि त्याच्यावरती बसून पकवायचं लोकांना काय ना काहीतरी विषय घेऊन. अरे तुम्हाला तुम्ही आधी ना स्वतः कधी आयुष्यात काहीतरी ट्रिप करा, हां, नंतर मुलांना जा नेण्याच्या गोष्टी करा आणि नंतर त्यांना एसेन्शियल आणि काय आणि काय. तुमच्या ना खिशाला भगदाड पडेल, भगदाड. त्यांच्या पण पडलं असतं, पण त्यांनी पोरीला लावलं आहे कामाला, ती वसूल करून देते. तुमच्याकडे काय आहे, तुम्ही कुठून वसूल करून दे घेणार आहे? आले मोठे कंपॅरिझन करताना ना जरा आपल्या बरोबरच्या सगळ्या बाबतीत बरोबरी असलेल्या व्यक्तीबरोबर कंपॅरिझन करावं. ह्यांचे तर एकदम मुंगेरी लाल के हसीन सपने आहे. मला तर कळतच नाही ह्यांची पोटं भरायला आणि ह्यांना नको ते विषय सजेस्ट करायला ह्यांना काय मिळतं, म्हणजे कशाला ह्यांना ना असे फालतूचे विषय सजेस्ट करतात ज्याचा काही, हे कुठले एक्सपर्ट आहेत की कुठले काय काय आहे, शाणे लागून गेले की हे कसं काय करतात आणि काय करतात. प्रत्येकाचं मूल वेगळं असतं, प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते, त्याच्यामुळे प्रत्येकजण आपापल्या त्यांनी ताजमध्ये बुक केलं म्हणून तुम्ही ताजमध्ये बुक करणार आहे. जर या प्रश्नाचं उत्तर हो निघालं ना, म्हणजे हो असेल जर हो ताजमध्ये आम्ही बुक करू शकतो, तर मला नाही वाटत अशी कुठली व्यक्ती ज्याची एवढी ऐपत आहे तिला ही गोष्ट एवढं बेसिक नॉलेज नसावं, जे ताजमध्ये वगैरे राहू शकतात आणि त्यांना कसं आपल्या ट्रिप्स प्लॅन करावं, आपल्या मुलांसाठी काय एसेन्शियल आहे नाही आहे ह्या गोष्टी त्यांना कळत नसतील असं मला अजिबात वाटत नाही. त्याच्यामुळे हे जे पब्लिक आहे ना हे कुठे काही जात नाही, घरातलं फक्त यांनाच बघतं, यांच्याच जीवावर फक्त दुनिया फिरतं आणि कुठे कुठे दुनिया तर जाऊच दे, महाराष्ट्र पण यांच्या जीवावर फिरतं. म्हणजे ह्यांना बघूनच समाधान मानतं आणि गप्पा मोठ्या मोठ्या. ह्यांना अजून अजून म्हणजे ह्यांचे ताईदादा फिरतील ना, अजून टॉपिक दिला, अजून त्यांना पैसे मिळाले त्या टॉप टॉपिकवर प्रवचन देऊन, तर त्याच्यानंतर मग अजून एक ट्रिप त्या पैशातनं होईल आणि मग इनडायरेक्टली हे भक्त फिरतील ना, असं आहे ह्यांचं. म्हणजे ह्यांच्याकडनं ना स्वतःकडनं काही होणं नाही. खरंच रे बाबा महान आहात तुम्ही. आज मला असं वाटतं खरंच तुमच्यासमोर साष्टांग दंडवत. असे पण लोकं असतात जे खरंच फक्त आणि फक्त दुसऱ्याच्या भलाईचा विचार करतात की ते कसे मोठे होतील, ते कसे ग्रो करतील आणि दुसऱ्याच्या सुखात आपलं सुख बघतात. महान हे अंधभक्त, तुम्ही महान आहात. आणि तुम तुमच्यासारखे नको, अजून नको पैदा व्हायला, ठीक आहे, ही लिमिटेडच प्रजाती असू दे, जास्त नाही, जादा हो जाता तो मैं सह नहीं पाता. आणि तिथे फिरायला गेले, तिथे इथे चपाती नाही मिळत, चपाती नाही मिळत, त्यांच्याकडे चपाती नाही आहे, इथे गोव्यामध्ये चपाती देत नाहीत. अरे नाही देत, कोकणी भात भोकणी, ऐकलं नाही का तुम्ही? जाऊ दे. अच्छा, पण जिथे तू आता एवढा सो कॉल्ड फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये थांबलायस ना, मग तिथे जेव्हा जेवण मागवलं होतं ते एकदाच मागवलं, ठीक आहे, परवडत नसेल पण ठीक आहे चला मागवलं, तर ते एकदाच मागवलं, तर तेव्हा तिथे रोटी मागवायची होती ना तुझ्या मक्खनवालाबरोबर, चिकन मक्खनवालाबरोबर, मग तिथे का नाही मागवली? तिथे पण बिर्याणी मागवली, तिथे पण राईसच मागवला, तिथे तर मिळालीच असती ना. का फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पण just because it is in Konkan ते देत नाहीत रोटी बनवून? हे जे डोकं वापरायचं आणि ह्या असल्यांकडनं ह्यांच्या भक्तांना आयटनरी पाहिजे आणि ह्यांचं कसं हे लोकं कुठे खातात, कुठे पितात, काय करतात, कुठे झोपतात, ते त्याच्या डिटेल्स पाहिजे. म्हणजे हॉटेल, रेस्टॉरंट्स त्याचं बोलते हो, काहीतरी मंडळी भलताच विचार नका करू तुम्ही, कारण जेवायला आपण रेस्टॉरंटमध्ये जातो आणि झोपायला आपण हॉटेलवर येतो ना, म्हणून म्हटलं खायला आणि झोपायला. आणि रिअली की ह्यांना इतकं माहिती नाही आहे की क्रिसमस ईव्ह असते आणि मास हा क्रिसमस ईव्हच्या रात्री असतो, ट्वेंटी फोर्थला म्हणजे मिड नाईट, ट्वेंटी फिफ्थ जेव्हा चालू होणार असतो तेव्हा बारा वाजता मास असतो. एवढं पण ह्यांना माहिती नाही आहे. आज कसं काय क्रिसमस तर उद्या आहे, पण आजच यांचं सेलिब्रेशन दिसतंय आणि नंतर तिकडे जाऊन उभा राहायला, काय आहे बघायला म्हणून उभा राहिला, पण बाबा कंटेंटचा कंटेंट छापून घेतो म्हणून पूर्णच्या पूर्ण याने प्रेयर आणि मास आणि सगळं दाखवत बसला. बापरे, कसलं कंटेंट बाबा, तुमच्याकडे काय नाही दाखवायला, तुमची एवढी बोर ट्रिप आहे, इतकी बकवास, काही नाही फिरण्यासारखं, काही इंटरेस्टिंग काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. तशी ट्रिप हे काय दाखवून तुम्ही इंटरेस्टिंग करण्याचा प्रयत्न करत आहात की काय नाही, तर मग नका दाखवू ना. काही गोष्टी प्रायव्हेट ठेवल्या आपल्या पुरत्या, आम्ही आम्ही रिलॅक्स व्हायला गेलेलो त्याच्यामुळे नाही जास्त दाखवू शकलो, कारण काही फार जास्त दाखवण्यासारखं नव्हतं. It's simple.
पण उगाचच अट्टाहास करून काही ना काहीतरी कशातनं पण कंटेंट शोधण्याचा प्रयत्न करता तुम्ही. कोणाच्या तरी रिलिजियस गोष्टीला कंटेंट बनवता तुम्ही. ज्या व्यक्तीला क्रिसमस ईव्ह माहिती नाही आहे ती व्यक्ती अगदी म्हणजे अगदी धार्मिक असल्यासारखं आणि आपल्याला सगळं माहिती आहे आणि किती छान आणि किती आपण सगळ्या धर्माचा रिस्पेक्ट करतो वगैरे दाखवण्याचा फुकटचं काहीतरी, म्हणजे कुठलीही गोष्ट सोडत नाहीत हे लोकं. कुठल्याही गोष्टीला आपलं कंटेंट बनवून फक्त जे काही दिसतंय, जे काही आयुष्यात आहे ते विकायचं, विकत सुटायचं. सगळ्या प्रायव्हेट मुमेंट्स, आपलं life, everything everything is public. These are public figures after all. पण कधी कधी ह्यांना भानच राहत नाही. ज्या गोष्टी प्रायव्हेट आहेत दुसऱ्यांच्या आयुष्यामधल्या प्रायव्हेट मुमेंट्सना पण हे आपल्या व्लॉगिंगच्या चक्करमध्ये, आपल्या व्ह्यूजच्या चक्करमध्ये कधी ते पब्लिक करून बसतात. त्यांच्यासाठी सगळं सगळं जे उठता बसता ह्यांच्या आयुष्यात दुसरे पण जे लोकं पब्लिक आहे त्यांची पण लाईफ ही बाय डिफॉल्ट पब्लिक करून टाकतात हे लोकं. म्हणजे हे समोर आले म्हणजे त्या माणसाने समजून जायचं आपली प्रायव्हसी आता काही राहिलेली नाही. आता ह्या क्षणापासून आता जे काही इथे होत आहे ते सगळं सगळं सोशल मीडियावरती दाखवलं जाईल. मग ते ह्यांच्याकडे येणारे पाहुणे असू देत, नाहीतर मग हे कोणाकडे पाहुणे म्हणून गेलेले असू देत. आणि हे स्वतःच ह्यांनी स्वतःच्या मुलीला इतकं मोठं समजायला लागले आहेत, इतकं त्यांनी तिला अकाली प्रौढ करून ठेवलेलं आहे की हे स्वतःच विसरतात. आणि जेव्हा ती त्या फेअरमध्ये, फन फेअरमध्ये त्या काय बोलतात ते चक्र असतं ना त्याच्यामध्ये असं बसली होती, तर बोलतात बोलतो की शेव बसून बसून कशात बसली, तर ह्याच्यामध्ये या चक्रामध्ये बसली. अरे बाबा, ती लहान आहे, कितीही तुम्ही म्हटलं कमावती झाली म्हणून काय झालं, लहान आहे ती, वयाने लहान आहे. तुम्ही तिला अकाली प्रौढ केलं, पण तिचे छंद, तिच्या आवडीनिवडी तिच्या वयाप्रमाणेच आहेत. ह्याच्यामध्ये सरप्राईज काय आहे? म्हणजे ती त्याच्यात न बसता मग काय करायला पाहिजे होतं तिने? जत्रेत परफॉर्म केलं पाहिजे की गोवाच्या बीचवरती काहीतरी असं पोजेस वगैरे देऊन फोटोज क्लिक केले पाहिजे की काय केलं पाहिजे? म्हणजे काय एक्सपेक्टेशन्स काय आहेत तुला त्या मुलीकडनं की तिने कधी तिचं बालपण जगूच नाही? So this is the most boring trip I have ever seen. आणि खरंच ते टाकत नव्हते व्हिडिओज, ते नसते टाकले तरी खरंच चाललं असतं. काहीही इंटरेस्टिंग नाही आहे त्याच्यामध्ये बघण्यासारखं. आणि फक्त तेच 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 मुलांभोवती रिव्हॉल्व व्हायचं, तेच तेच, फक्त लोकेशन चेंज झालं आहे पण कंटेंट सेमच आहे. त्याच्यामुळे अजिबातच बंडल व्लॉग्स आणि बंडल सगळंच काही अर्थ नाही आहे त्या गोष्टीला. सो <laughs> मंडळी, ह्याच नोटवरती आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. आज थोडं उच्चारांमध्ये, माझ्या बोलण्यामध्ये थोडंसं तफावत तुम्हाला जा जाणवली असेल तर त्याचं रिझन तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, तर माफ करा once again. Very soon I will be back with all my power आणि जोश. How is the जोश? हाय सर. <laughs> तर ते घेऊन मी परत हाय जोशमध्ये परत येईन. सो आजच्या पॉडकास्टमध्ये इतकंच. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मसलावा.